नमस्कार मित्रांनो, तर आपल्या ब्लॉगला जो ब्रेक लागलेला काही दिवसांपासून, तो आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनासोबतच सुरुवात करूया म्हटलं, तर त्याचा पण श्री गणेशा करूया. तर आपण आलतो घरातली गणपती बाप्पाची मूर्ती आणायला. तर ह्या बघा, सुंदर मोहक मूर्त्या होत्या. तर आपल्या घरातल्या गणपती बाप्पाचं आपल्या घरात आगमन झालं आणि त्याची आपण मनोभावी प्राणप्रतिष्ठा केली. तर तुम्हाला सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हे आता आपलं डेकोरेशन केलं होतं बघा घरगुती छोट्या स्वरूपाचं. तर आपली दिवंगत आहेत ही दोन बैलं, गजा आणि वशा. त्यासोबत आपले बाप्पा विराजमान झाले. तिथनं आपल्याला जायचं होतं झेंडू काढलेला, कारण गणपतीमुळं मार्केट चांगला भाव लागला झेंडूला, 100-120 रुपये. तर तिथनं झेंडूचं तोडा झाला आणि त्यानंतर लगेच आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची फवारणी घ्यायची होती, कारण वातावरण सारखं बदलालतं. एकदम ऊन व्हायचं, एकदम पाऊस यायचा, एकदम ढगाळ वातावरण व्हायचं, त्यामुळं अळीचा प्रादुर्भाव वाढलेला. तर आता बघा, ही पुढं आपली पलीकडे केळीची बाग आहे आणि हे आपला झेंडू आहे थोडाफार, तर त्याला पण फवारणी झाली. तोवर आपल्याला फोन आला की पप्प्या आलता. तर ह्या बघा पप्पू बोडके, आष्ट्याचा, आष्टा बादलचा मालक. तर आपल्या मोठ्या घोड्याला पत्री मारला आलता. तसं मादीला पण मारून घेऊया म्हणलं, कारण आता रोमन सगळं फिरवायला पाहिजे. तर संध्याकाळी आपली आरती झाली गणपती बाप्पाची आणि हा आपला दिवसाचा शेवट झाला. धन्यवाद.